तसं एकही पुस्तक नाही की जे प्रेरणा देणारे नाही. आज मला खूप आनंद होत होत आहे की कारण मला इथं बोलण्याची संधी दिली आहे. इथं हा पुस्तक खूप भन्नाट आहे. याच्यात खूप छान छान कथा लिहिली आहेत आणि या कथातून मी नवीन काहीतरी शिकले आहे. आणि या क अशी कथा लिहिली पाहिजे की ज्यातून आपण शि शिकलं पाहिजे. आणि याच्यात सुट्टी वाचून खोकला गेला, वस्ती, रोहन, जीवदान असे खूप खूप सारे याच्यात कथा लिहिले. जेव्हा मी हे पुस्तक वाचत होते तेव्हा असं वाटत होते की मी बालपणातच गेली की काय आणि कथा माझ्या समोरच घडत आहे असंच वाटत होतं. आणि पुस्तक वाचताना मी उंच भरारी घेत आहे की असंच वाटत होतं. आणि मला मला याच्यातून शिकायला भेटलं की मी पण माझं पण एखादं पुस्तक, जसं की सरांचं पुस्तक प्रकाशित झालं तसं माझं पण एखादं पुस्तक प्रकाशित व्हावं असं मला वाटत आहे. आणि आणि या पुस्तक वाचताना मला एक दोन कथा पण लिहायला सुचवल्या आणि या आणि हा पुस्तक मला भविष्यात कुठेतरी कामी येईल असं वा वाटत आहे. आणि वस्ती या कथामध्ये असं शिकायला भेटलं की प्राध्यापक प्राध्यापक स्व स्वतःसाठी घर बांधतो, सगळं करतो, पण शेतकरी शेतकरी असंख्य लोकांसाठी मदत करतो. तर आपण शेतकरी शे मोठा शेतकरी व्हायला पाहिजे. सुट्टी वाचून खोकला गेला याच्यामध्ये आजी आणि नातची कशी मैत्री घट्ट घट्ट असते. आजी शेत चांग चांगली माणसं आहेत तर याच्यातून शिकायला भेटलं. आणि हा पुस्तक मला खूप आनंद आनंद दिला. आणि म्हणतात की फुलामध्ये सुद्धा किडे असतात, फुलामध्ये सुद्धा किडे असतात, दगडामध्ये हिरे असतात. वाईट सो वाईट सोडून चांगले बघा, माणसामध्ये सुद्धा देव असतात आणि पुस्तकामध्ये सुद्धा देव असतात. या पुस्तकामध्ये सुद्धा एक देव आहे, म्हणजे बबन शिंदे सर या पुस्तकामध्ये देव आहे. आणि या पुस्तकानं मला खूप सारे नवीन दिशा दिली आहे. आणि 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 मला खूप आनंद होत आहे की कारण या या सरांना या पुस्तकांना इथं पुरस्कार देत आहे देणार देत आहे, तर मला खूप आनंद होत आहे. धन्यवाद.